विधानसभेचे उमेदवार प्राध्यापक सा-या पाडवी डाब गटातून बिरसा फायटर्स संघटनेकडून लढणार. पक्षापेक्षा सामाजिक संघटनेला उमेदवारांची पसंती. नंदुरबार प्रतिनिधी. अक्कलकुवा अक्राणी या विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढलेले प्राध्यापक सा-या पाडवी हे आगामी जिल्हा परिषद नंदुरबारची निवडणूक डाब या गटातून लढणार आहेत. बिरसा फायटर्स या सामाजिक संघटनेकडून उमेदवारी करण्यास त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. साऱ्या डी पाडवी हे अक्कलकुवा तालुक्यातील मौजे वाडीबार येथील मूळ रहिवासी असून सध्या ते ठाणे पालघर जिल्ह्यातील नामांकित महाविद्यालय वसई येथे प्राध्यापक म्हणून गेल्या 14 वर्षापासून कार्यरत आहेत. शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृहातील समस्या तसेच महाविद्यालयातील व शाळकरी मुलांच्या समस्या सोडवण्यात साऱ्या पाडवी हे नेहमीच तत्पर असतात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील गरीब आदिवासी बांधवांच्या व्यथा जाणून शिक्षण, आरोग्य, मजुरांचे स्थलांतर सारख्या गंभीर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. बिरसा फायटर्स संघटनेकडून सुशीलकुमार पावरा यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यानंतर अक्कलकुवा, शहादा व सटाणा अशा तीन विधानसभा मतदारसंघात बिरसा फायटर्सतर्फे उमेदवार लढले. लक्षणीय मते मिळवून अनेक राजकीय पक्षांच्या उमेदवारांना मागे टाकले. दिग्गज नेते व मंत्री यांना पराभूत करण्यात बिरसा फायटर्स उमेदवारांनी किंगमेकरची भूमिका बजावली. त्यामुळे विरोधकांना बिरसा फायटर्सची ताकद माहीत आहे. राज्यात बिरसा फायटर्स संघटनेला मानणारा मोठा सुशिक्षित युवा वर्ग आहे. उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सामाजिक कार्य बघून लोक बिरसा फायटर्सच्या उमेदवारांना मतदान करतात. प्राध्यापक साऱ्या पाडवींसारखा एक दमदार उमेदवार आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत डाब गटातून आमचा उमेदवार निवडून येईल याची मला खात्री आहे. 56पैकी 24 गटातून बिरसा फायटर्सचे उमेदवार जिल्हा परिषद निवडणूक लढणार आहेत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, माझे मित्र, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक साऱ्या पाडवी हे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत अक्कलकुवा तालुक्यातील डाब या गटातून आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे लढणार आहेत. साऱ्या पाडवी यांनी राजकीय पक्षापेक्षा आमच्या बिरसा फायटर सारख्या सामाजिक संघटनेतर्फे उमेदवारी लढण्याची इच्छा व्यक्त केली, म्हणून त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. प्राध्यापक साऱ्या पाडवी हे ठाणे पालघर जिल्ह्यातील वसई येथील एका नामांकित महाविद्यालयामध्ये गेल्या 14 ते 15 वर्ष कार्यरत आहेत.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील समस्या असो, महाविद्यालयीन शाळकरी विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, अक्राणी या दुर्गम भागातील आदिवासी गरीब लोकांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांची कामं करण्यामध्ये ते चांगली भूमिका बजावत आहेत. आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे लोकसभा निवडणूक लढवली. मी स्वतः निवडणूक लढलो. 9,000पर्यंत मतं मला मिळाली. त्यानंतर विधानसभा मतदारसंघामध्ये शहादा, अक्कलकुवा आणि सटाणा असे तीन विधानसभा मतदारसंघातून आम्ही बिरसा फायटरचे उमेदवार लढवले. आम्ही बिरसा फायटरच्या उमेदवारांनी लक्षणीय मते मिळवत अनेक पक्षाच्या उमेदवारांना मागे टाकलं आणि दिग्गज नेते, मंत्री यांना पराभूत करण्यामध्ये एक किंग मेकरची भूमिका बजावली. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमची ताकद काय आहे हे विरोधकांना आणि आम्हालाही माहीत आहे. त्यामुळे आमच्या संघटनेतर्फे लढणाऱ्या उमेदवाराला 100% मतं मिळतात, मतं लोक देतात. या महाराष्ट्रामध्ये बिरसा फायटर या संघटनेला मानणारा मोठा सुशिक्षित आणि युवा वर्ग आहे. त्यामुळे आमच्या संघटनेतर्फे लढणाऱ्या उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. डाब या गटातून प्राध्यापक साऱ्या पाडवीसारखा एक दमदार उमेदवार आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे या गटातून आमची सीट ही 100% जिंकून येईल अशी आम्हाला खात्री आहे. लढेंगे, जितेंगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.